नमस्कार, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आपणापुढे घेऊन आलोत व्यावसायिक दृष्टिकोनातून आंबा बहाराचं नियोजन. बघा, यात मी जे काही दाखवणार ते थोडं जगाच्या वेगळं आणि प्रत्येक गोष्टीची इथे संकल्पना आम्ही क्लिअर करतोय. आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानाच्या नावे आपण सबस्क्राईब करावं. आमचं फेसबुक पेज लाईक, फॉलो आणि इंस्टाग्रामवर आम्हाला लाईक आणि फॉलो करावं. मी समीर कारेकर. जे आम्ही नियोजन दिले होतं आंब्याला बहार येण्याचं, त्याविषयी मी आपल्याला दाखवू इच्छितोय. आंब्याला बहार येत असताना त्याची जी प्रक्रिया आहे त्यास आम्ही जे काही स्प्रेइंगद्वारे दिलं होतं त्यात आपल्यापुढे आंब्याला फुटलेला बहार येणारा सगळ्या गोष्टी मी दाखवतोय इत्थंभूत यासाठी की शेतकऱ्याचं नियोजन प्रॉपर वे व्हावं, त्याचं अर्थकारण दुरुस्त व्हावं आणि कमी खर्चामध्ये त्याला फायदा व्हावा. दिनांक तेवीस तारखेपासनं तेवीस डिसेंबरपासनं वातावरणात जो बदल होईल, ढगाळ वातावरण येईल, बहार आला पण ढगाळ वातावरण येईल, त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी आणि हा सतत तीन जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असंच वातावरण राहणार. त्यामुळे आपणास सांगू इच्छितो की यावर कशाचा प्रादुर्भाव होऊ शकणार. फर्स्ट बघा, मी आपल्यापुढे जे दाखवतोय हे पानं थोडे वाकलेले आहेत, समजून घ्या. याचाच अर्थ याच्यावर बार सोबत थ्रिप्सचा सुद्धा अटॅक मोठ्या प्रमाणात दिसतोय. आणि आता ढगाळ वातावरण राहणार, पुढे अमावस्या आहेत एकोणतीस तारखेला, एकोणतीस तीस डिसेंबरला, मग पुन्हा याच्यावर फुल उगवायच्या अगोदरच थ्रिप्सचा जर अटॅक असेल तर शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावं आणि कसं नियोजन करावं. थ्रिप्स म्हणजे फुलकिडे, ठीक आहे. हे बघा, फुल उगवताना दिसतेत. याच्यात जे मी दाखवतोय बारकाईने, मादा फूल आणि नर फूल, हे जे दिसतंय ठोकळवालं हे मादा फूल आहेत.
आणि आमचं जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांना आम्ही सांगू इच्छितोय की जास्तीत जास्त मादा फूल झाडावर कसं राहील आणि आलेला बहारचं व्यवस्थापन कशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांना सांगू. व्हेरी इम्पॉर्टन्स पॉईंट आहे. आता यावर काय करायचं, थ्रिप्स फुलकिडे याचं नियंत्रण कसं करायचं आणि सोबत त्याच्यासोबत स्प्रेमध्ये काय घ्यायला पाहिजेत. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे की या सगळ्या गोष्टी आपण समजून याच्यासाठी सांगतोय. हा निरोगी बहार आहेत आपल्या पुढे दाखवू इच्छितोय. याला आपण थ्रिप्ससाठी इमिडा क्लोरोफिड किंवा थायमेक्टोझॉम यासारखं कीटकनाशक सोबत बुरशीनाशक याच्यामध्ये ॲड करा, कारण बाराचा जो देठ असतो त्यावर अशा पद्धतीचे चट्टे दिसणं चालू होईल, याला म्हणतात बारावरील करपा. हा ढगाळ वातावरणामुळे तयार होतोय आणि हा आल्यास बार करपिसणं चालू होतोय. आणि ही बाब शेतकऱ्यांना कळणं गरजेचं आहे, कारण शेतकरी जेव्हा नियोजन करतोय त्यावेळेस त्याचं एकही फूल हे नुकसानकारक म्हणजे गळू नये. सांगायचं तात्पर्य मी सांगू राहिलो की शेतकऱ्याचं भविष्यात होणारं नुकसान टाळण्यासाठी क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करते. यासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड अधिक फूल गळतंय तर त्यावर येणारे भुरी रोग यासाठी सल्फर शेतकऱ्यांनी स्प्रे करावा. हे बघा, मी आतून पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो की प्रत्येक फांदीला ना फांदीला माझा इथं बार आलेले आहेत. ही क्रांती बायोटेकची किमया आहेत. आतून सुद्धा बार फुटलेले आहेत. आणि शेतकरी मायबापांना दाखवण्याचा मागचा दृष्टिक्षेप की शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकचं शी संपर्क साधावा आणि शेतकऱ्यांनी आपला आलेला झाडाचा बार हा वाचवावा. सोबतच हिच्यात मायक्रो एलिमेंट्समध्ये पोलिनेशन प्रॉपर वे व्हावं यासाठी काही घटकांची गरज असतं आणि फळाचा साईज, कैरीचा साईज वाढावं यावर बार खाणाऱ्या अळ्यासुद्धा प्रकोप होण्याचे चान्सेस नव्याण्णव टक्के आहेत मित्रांनो. म्हणून मी आपणास सांगू इच्छितोय की काळजीपूर्वक या बाराचं नियंत्रण करावं आणि आलेला प्रत्येक बार हा फळात रूपांतर व्हावा यासाठी क्रांती बायोटेकला कधीही फोन करा, संपर्क करा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तरवर आणि आमचं मार्गदर्शन मिळवा. मी समीर कारेकर आपणास सांगू इच्छितोय, शेतकऱ्यांचं भलं तर क्रांती बायोटेकचं भलं आहे. धन्यवाद.